नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखी दिशा भाग 93मध्ये मी आपलं स्वागत करतो. तर आज मी आलो येथे महाराष्ट्राच्या प्रसिद्ध असा बुलढाणा जिल्ह्यात आणि बुलढाणा जिल्ह्यात आहे एक सुंदर असं छोटंसं गाव लोणार. आणि हे लोणार गाव आपल्याला माहितीच असेल की लोणार सरोवरसाठी प्रसिद्ध आहे. चला तर lonar sarovar पाहूया, पण त्या अगोदर याचा इतिहास आपण थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, लोणार सरोवरची निर्मिती 50,000 वर्षापूर्वी एका उल्कापातामुळे झाली. हा उल्कापात पृथ्वीवर जोरदार आढळला, त्यामुळे जमिनीमध्ये मोठा खड्डा म्हणजेच विवर तयार झाले. काही कालावधीमध्ये ते पाण्याने भरले. जेव्हा त्या पाण्याची चव घेतली तेव्हा ते पाणी खारे लागले. अशा रीतीने ते खाऱ्या पाण्याचे सरोवर ओळखले जाऊ लागले. येथील पाणी अल्कधर्मी आहे.
कुठला ना हे ना?
ह्या सरोवराचा अभ्यास करण्यासाठी अनेक अभ्यासक शास्त्रज्ञ देशविदेशातून येतात.
हां,
हे सरोवर पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्रबिंदू आहे.
एवढं.
लोणार. तर मित्रांनो, lonar sarovar हे बेसॉल्ट खडकापासून तयार झालेले जगातील सर्वात मोठे आगाती विवर आहे.
हा हा, हे धार म्हणजे आणि सरोवर पुढे हे सरोवर.
लोणार सरोवरला ऐतिहासिक महत्त्व आहे. येथे अनेक प्राचीन मंदिरे आहेत.
अच्छा, हे धार म्हणजे काय?
सरोवराच्या परिसरामध्ये विविध वनस्पती आणि प्राणी आढळतात, जे आपल्या
धार म्हणजे ते देवाचे
हा,
लहान मुलांना आणि आपल्याला बघायला खूप आवडतात.
मंदिर
हे वन्यजीव अभयारण्य म्हणून ओळखले जाते.
इथे आहे का?
गायच्या मुखातून धार पडते पाण्याची.
तर मित्रांनो, हा आजूबाजूचा परिसर किती खूप छान सुंदर निसर्गमय वातावरणात असल्याने इथून हलावसेच वाटत नाही.
अच्छा, हा हा हा, म्हणजे गायमुख. हा, गायमुख धार. हा, हम्म हम्म.
तर मित्रांनो, आता पुढील गोष्ट एक सांगतो की मित्रांनो, काही अपरिहार्य कारणास्तव lonar sarovar आम्हाला संपूर्ण पाहायला मिळालं नाही. इथे येण्यास आम्हाला 3 वाजले, त्यामुळे 3 नंतर पुढे जाण्यास बंदी असल्याने पुढे जाते आला नाही. कारण का आता इथे वन्यजीव अभयारण्य असल्यामुळे पुढे येणं, आपण जर गेलात 3 नंतर तर परत परतीचा मार्ग येण्यासाठी अंधार होणार, मग उशीर झाल्यावर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो, म्हणून त्यासाठी इथे बंदी घातलेली.
15 मंदिर झाले का समोर? म्हणजे 15 मंदिर आहे तिथून ते कसं असं जायला पाहिजे, बघू.
आपल्याला जर संपूर्ण lonar sarovar पाहायचं असल्यास संपूर्ण अर्धे दिवस जातो. मित्रांनो, आपल्याला जर खरंच lonar sarovar संपूर्ण पाहायचं असेल तर सकाळी लवकर उठायचं, इथे गेटवर पोचायचं आणि पोचला तर आपल्याला lonar sarovar संपूर्ण पाहायला मिळेल, हो की नाही?
थांबा. हा, ठीक आहे.
चला तर आता मी जास्त वेळ आपला घेत नाही. आता आपण lonar sarovar पाहायला सुरुवात करूया. आहात ना सोबत? मित्र,
हा व्ह्यू बघण्यासारखा आहे ना. हा
हा हा, हे धार म्हणजे आणि सरोवर पुढे हे सरोवर.
सरोवर हे काय हे काय
अच्छा, म्हणजे धार म्हणजे काय?
धार म्हणजे ते इथे देवाचे मंदिर आहे, दैत्य देवीचं वगैरे मंदिर आणि त्याच्यातून ते गायच्या मुखातून धार पडते पाण्याची.
हा, इथे आहे का? अच्छा, हा हा हा, म्हणजे गायमुख.
हा ते धार ते हे गायमुख, हा गायमुखातून धार हे तळ आहे सर्व.
हा, गायमुख धार. हा, हम्म हम्म.
हे सर्व.
तर हे एकदम अशा ह्याच्यामध्ये गेलाय तो.
आहे इकडे पूर्ण पक्षी, पूर्ण पक्षी प्राणी जवळपास आहे.
हा हा, आलो.
पूर्ण तेलकटवाणी, पूर्ण तेलकट असते गार.
शाबास.
प्लेन होता.
हे घे द्या. Welcome to Lonar.
Yes, welcome to
Yes, welcome to Lonar.
या पाटणकर, इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा आता.
हा, एक मिनिट. हा, आरामशीर आरामशीर. क्या बात है, आरामशीर. Well try, well try.
Mobile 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 बघा, चष्मा बघा.
Mobile बघा, मोबाईल बघा.
डेंजर आहे, पडायचा खाली डायरेक्ट.
हा, डेंजर म्हणजे महा डेंजर आहे.
हा, म्हणजे चष्मा उचलून खाली पडायचा त्यातला. याला नवरात्री उत्सव असला की तिथे असं चौदा जागे त्या मंदिरात ना पलीकडे
हे मोर आहेत हा इथे, मोर आहेत, मोर आहेत.
रस्ता आहे का जायला बाजूला?
पुन्हा पूर्ण असं त्या जंगलामध्ये.
हम्म.
अरे उद्या उद्या सांगू.
ते मंदिर आहे ना हे ते.
ओपन मध्ये हे घेण्यात चला. हे माझे होणार आहे लवकर झालं.
चला आता आता
असं असं
ते लॉक लॉक फोटो काढायचा का?
हां, लॉक लागला.
लॉक लॉक
मोर चांगला. हा हा, आला आला.
इकडे या तुम्ही जरा 2 मिनिटं.
तुमचं एक हे काढू का? उभा का? या या नाही, या या पुढे 2 मिनटं या आणि मागे जावा मग. हां, हो. ते मंदिर आहे ना हे ते. तर मित्रांनो, परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. चला, पिण्यासाठी पाणी. हां
घ्या असं. हवा हवा येईल दादा, हवा हवा घ्यावा पूर्ण हात वर करा ना दादा.
हां हां, आता वेगवेगळे वेगळे.
हात, अरे दादा आमच्या बरोबर या ना असं. हा वाऱ्याच्या ते गाणं टाकलं की छान वाटतं ते, कळलं ना.
मोरचा आवाज येतो चांगला.
इथेच आहे ना, इथेच आहे पलीकडे. ते बघा, ते ते तिथं पण येतं बरं समोर.
हां, ते आलं का जवळ?
तो नाही, जवळ नाही, लांबच आहे तो.
पण लांबच आहे, पण तो दिसणार नाही तो.
लांबच आहे, लांबच आहे. हा बोल ना. हॅलो,
हे समोर आहे ते मंदिर दिसतंय.
लोणार
अरे
लोणार लोणार.
इथून ते बोटीने एकदा का.
हॅलो. सारखा एक फोन घेऊ ना आपण.
हा हा, चालेल चालेल. एक मिनिट एक मिनिट. दिल चाहता है.
बोला ना, बोला नाही.
नाही, त्याला कॉस्ट्युम लागतो, कॉस्ट्युमच्या मजा नाही.
नाही, तरी पण हे घ्या ना.
ड्रेसिंग
कसलं खोल आहे बघा खाली.
हा बघा ना, हा रेस्ट्रिक्टेड एरिया आहे, त्याच्या इथून आपण खालीसुद्धा जाऊ शकतो. पहिला जात होते लोक, आता पावसाळा असल्यामुळे मला तर वाटतं की हे बंद केला हा रस्ता. मला वाटतं पावसाळ्यानंतर हे खुलं होऊ शकतं. उन्हाळ्यात आलं तर आपण इथे येऊ शकतो आणि जाऊ शकतो. इथे मोराचा आवाज येतो, म्हणजे इथे मोर तर बहुतेक आहेतच. चला रेडी
कॅमेरा चालूच असतो बाबा.
ना ना, चला आता किती राहिलं, 20 सेकंद. चला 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 चला, बाय बाय.
ये वादियाँ ये फ़िज़ाएं बुला रही है तुम्हें, खामोशियों की सदाएं बुला रही है तुम्हें, ये वादियाँ ये फ़िज़ाएं बुला रही है तुम्हें.
हे बघा साहेब.
नाही, ते पिक्चर भारी आहे. हे असं
हा, इथे बसा, इथे बसा. इकडे या.
हा
मानतोय मी.
हेच ना.
हा.
चला.
हे का 15 मंदिर.
15 मंदिर जाने का समोर, म्हणजे 15 मंदिर आहे तिथून तिथून रस्ता असा जायला पाहिजे बघ.
धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आता आपली भेट भटकंती अनोखी दिशा भाग 94मध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित तर आपलं कुटुंब सुरक्षित. आणि हो, आपल्या महाराष्ट्राचा अभिमान असणार आहे हे lonar sarovar आपल्या कुटुंब व मित्रमंडळीसह जरूर पाहायला या.
हा
चला, मी आता आपला निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाथरूम पण नाही का?
बंद झालं. चला
चला या कुठेतरी आता. वॉशरूम, बाथरूम पण नाही का इथं?
बंद झालं. चला.
चला या कुठेतरी आता.
बोला ना, बोला ना.
त्याला कॉस्ट्युम लागतो, कॉस्ट्युमच्या मजा नाही.
नाही, तरी पण हे घ्या ना.
ड्रेसिंग
कसलं खोल आहे बघा खाली.
हा बघा ना, हा रेस्ट्रिक्टेड एरिया आहे, त्याच्या इथून आपण खालीसुद्धा जाऊ शकतो. पहिला जात होते लोक, आता पावसाळा असल्यामुळे मला तर वाटतं की हे बंद केला हा रस्ता. मला वाटतं पावसाळ्यानंतर हे खुलं होऊ शकतं. उन्हाळ्यात आलं तर आपण इथे येऊ शकतो आणि जाऊ शकतो. इथे मोराचा आवाज येतो, म्हणजे इथे मोर तर बहुतेक आहेतच. चला रेडी
कॅमेरा चालूच असतो बाबा.
ना ना. दर्द दिल दर्द जिगर दिल में जगाया आपने. पाऊस आलेला आहे, चला चला. lonar sarovar अशी सुंदर अशी जागा. माझी खूप वर्षापासूनची इथे यायची इच्छा होती, ते आज पूर्ण झालेली आहे. बऱ्याच वर्षापासून ह्या मी लोणार सरोवरबद्दल ऐकत होतो, पण आज तो दुग्ध शर्करा योग ह्याला म्हणतात, जे जेव्हा आपल्याला दोन आनंदाच्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला आपण दुग्ध शर्करा योग म्हणतो. तसं आज आहे तो दुग्ध शर्करा योग आहे आणि माझी मनापासूनची इच्छा ते पूर्ण झालेली आहे.
नवी मुंबई.
अकोला एक अकेला.
बुलढाणा.
बुलढाणा. एक एक घेत होतो, एक एक सोलो घेतो. तुम्ही काहीतरी कर.
एक अकेला सब पे भारी.
हां,
बुलढाणा.
चांगलं गाव.
झाड्यावाग.
मग असं हे चांगलं आलंय आणि मागे असं वर वर वर. तर.